पालकचे करते, मेथीचे करते. कोण आहे?
काय बनवते मम्मी?
आप्पे बनवते, आप्पे.
काय काय टाकले त्यात बघू.
रवा, थोडं बेसन, कोथिंबीर, कांदा, मिरची, थोडंसं दोन कुड्या लसणाच्या, टॅमॅटो, खायचा सोडा, हो मिश्रण.
आणि अच्छा, हे असं मिश्रण तयार केलंय.
सगळ्या भाज्यांचं करू शकतो आपण. पोरं असं खात नाहीत ना उपीट, मग हे सगळ्या भाज्या घालून ह्याचं पौष्टिक पण होतं.
हम्म. आज माझी बम मम्मी बनवते आप्पे.
आप्पे.
आप्प्यांचं हे भांडं ठेवलं आता गरम करत, आता बनवणार आहे.
आता तेल थोडं थोडं सोडते.
आता त्याच्यात तेल टाकायचं, त्याच्यात तेल सोडायचं थोडं थोडं.
आता थोडं थोडंसं तेल सोडायचं आणि मग ते खूप असे गरम गरम खुसखुशीत. थोडंसं चण्याचं पीठ घातलं तरी चालतं.
चण्याचं पीठ.
हो, चण्याचं पीठ मिक्स डाळींचं पण होतं. पालकचे होते, मेथीचे होते.
एवढं तेल टाकायचं त्याच्यात?
हो,
अच्छा, म्हणजे तेल टाकायचं एवढं,
म्हणजे परत परत टाकायला नाही लागत, परत परत टाकायला लागत नाही.
म्हणजे फ्राय करायचं ह्याला है ना.
हो, बघ की आता दोन मिनिटात होतं, गरम गरम खाल्लं जातं पोराने.
आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा आम्हाला का नाही बनवून the less आप्पे?
तेव्हा आप्प्याची कढई नव्हती.
आप्प्याची कढाईच नव्हती.
हम्म.
असं बोल ना, आप्प्याची फॅशनच नव्हती.
हा, आप्प्याची फॅशनच नव्हती. आत्ता आलंय आप्पे, हे सगळं मिळतंय आता.
अच्छा,
आता जे पोरं मागतील ते मिळतं त्यांना.
पोरां आम्हाला थोडी खायला घालते तू, तर तुझ्या नातवंडांना खायला घालतेस.
मग खाऊ दे माझे नातवंड, तुमच्या वाटणीचे माझे नातवंड खाते ते.
हम्म, आम्हाला नाही खायला दिलं भेटलं ना, म्हणून आमची मम्मी आता नातवंडांना खायला घालते.
खातेत माझे नातवंड हौसनं. मग करून घालते भरपूर काय पाहिजे ते.
आता हिला असं मम्मीने ह्याच्यात टाकलेलं आहे. आता ह्याचं काय होणार?
आता हे थोडा वेळ नाही ठेवलं तर चालतं, ठेवलं तरी चालतं,
झाकण ठेवायचं. ठीक आहे.
पण जरा ठेवलं तरी चालतं, होतं लगेच.
हम्म, ठीक आहे,
हो, झाकण थोडा वेळ ठेवते, फुगतं ना ग, मग झाकण नाही ठेवलं तर चालतं.
नको राहू दे मग.
पाच मिनिटात नाश्ता आणि एकदम गरम गरम आणि खुसखुशीत.
हे रात्री भिजत घातलेलं तू?
रवा घालते मी रात्री फक्त.
मला आता नंतर दाखव, मी पूर्ण व्हिडिओ दाखवते. हा, कसं बनवायचं.
हां, चालतं. आणि खायला एकदम गरम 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 सुंदर खुसखुशीत लागतात. खोबऱ्याची चटणी बरोबर टॅमॅटो.
अरे झाले मम्मी?
चला, झाले माझे आप्पे, झाले पाच मिनिटात आप्पे तयार.
अच्छा.